मी डॉक्टर विशाल खंते. मी यशोदा हॉस्पिटल सिकंदराबादला ॲज अ कार्डियाक सर्जन, हृदय शल्य चिकित्सक आहे. त्यात मिस्टर पांडुरंग आमच्याकडे बॉम्बे, औरंगाबाद इथले रिपोर्ट्स घेऊन आले. यांच्या हृदयाची मेन नस फुगलेली होती, ज्याला ॲओर्टा म्हणतात. हार्टचा एक व्हॅल्वही खराब होता. ह्या ऑपरेशनमध्ये पूर्णपणे व्हॅल्व चेंज करून नस चेंज करावी लागते. हे ऑपरेशन फार मोठे आहे, खूप कमी लोकांना हे होते. त्यातल्या ते मिस्टर पांडुरंग ऑपरेशन व्यवस्थित झाले. ते 2-3 दिवस ICU होते, त्यानंतर वॉर्डात गेले. आज ते चालत फिरत आमच्याकडे नांदेडला भेटायला आले आहे. हे दाखवण्यासाठी की यशोदा हॉस्पिटल सिकंदराबादमध्ये आम्ही हार्ट ट्रान्सप्लांट पासून जटिल नसाचे, हार्टचे, ॲओर्टासारख्या नसाचे जटिल शस्त्रक्रिया चांगल्या रीतीने करू शकतो. पूर्ण सिस्टम अवेलेबल आहे, पूर्ण इन्स्ट्रुमेंट्स अवेलेबल आहे. त्यानुसार आणि मी पण इथे दर फर्स्ट वेनसडेला नांदेडला व्हिजिटला येतो, तर इथल्या पेशंटचे जे काही प्रॉब्लेम्स आहे ते मी ऐकून मी त्यांना राईट ॲडव्हाइस देईन.
नागरिकांनी आपल्या हृदयाची कशी काळजी घ्यावी, काय सांगाल?
कमी खाणे आणि रेग्युलर एक्सरसाइज, वयानुसार जेवण कमी करणे, कॅलरी इंटेक कमी करणे आणि रोजच्या रोज कमीत कमी 5 फ्लोअर पायऱ्या चढणे उतरणे, म्हणजे काही प्रकारची एक्सरसाइज करणे, हे दोन वर्षानुवर्षे आपल्या आयुर्वेदातही लिहिलेले उपाय आहे, तेच फॉलो करणे. काही नवीन ज्ञान त्यात नाही.
बोला, तुमचं नाव सांगा, गाव सांगा, काय त्रास होतो?
माझं नाव पांडुरंग गणपती खराटे, राहणार देऊळ बुद्रुक, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड इथला रहिवासी असून मला श्वास घ्यायसाठी त्रास होऊ लागला आणि थोडं चाललं तरी दम लागू लागला. दम लागल्यानंतर नंतर माझा मुलगा मंत्रालयात असल्यामुळं आम्ही मुंबईला राहतो. मुंबईमध्ये बॉम्बे हॉस्पिटलमध्ये दाखवलं. बॉम्बे हॉस्पिटलमध्ये ते 2D केली, ते एन्जिओग्राफी केल्यानंतर पता लागला की बा हार्टचा प्रॉब्लेम आहे. हार्टचा प्रॉब्लेम असल्यामुळं मग इथं नांदेडला आलो. नांदेडला आल्यानंतर आमच्या मुलाचे मित्र मोरे सर आहेत. मोरे सरनं यांचा ॲड्रेस दिला हैदराबादचा. हैदराबादला जाऊन यायला भेटलो आणि ॲडमिट होऊन ऑपरेशन साहेबाच्या हातानं सक्सेस झालं, चांगलं झालं. जे पहिला दम लागू लागला, आता दम लागणं झाला आहे. थोडा एक लेफ्ट साईड थोडी विकनेस झाली ती आता हळूहळू रिकवर व्हायली. ते बी आता आज डॉक्टरनं हे केलं, तर डॉक्टरला भेटायसाठी आलतो इथे.
किती खर्च आला ऑपरेशन?
ऑपरेशनला 14 लाख खर्च आला. तर मग थोडी विनंती केल्यानंतर डॉक्टरने 20-20 हजार कमी केले. 13,80,000 नेट तिथं फी भरली आम्ही यशोदामध्ये.